जनाबाईंनी आपल्या भक्तिपाशात, प्रेमपाशात जसे पांडुरंगाला बांधून ठेवले होते, तसेच ताराबाईंनीही वाडीच्या श्रीपाद नरहरी दत्तप्रभूंना प्रेमपाशात बांधून टाकलं. वाडीचे दत्त सदेही ताराबाईंच्या सदनी राहून अनंत लीला करीत करवीरी विराजमान झाले. श्री क्षेत्र गाणगापूर, नृसिंहवाडी, औदुंबर अशा विविध दत्तक्षेत्री अनुष्ठानरत असलेल्या कित्येक साधकांना दत्तगुरूंनी दृष्टांत देऊन आम्ही करवीरी श्री कृष्ण सरस्वती रूपात वास करते झालोय, तेव्हा आम्हाला करवीरी येऊन भेटा असा आदेश देत आपल्या जवळ बोलविते झाले. अशा या श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांचे अलौकिक असे चरित्र क्षीरसागराहूनही विशाल आहे. त्यांच्या लीलेचा पार वेदांनाही कुठे लागायचा. या क्षीरसागरातील मोती वेचण्याचा बालहट्ट आम्ही.